सातपूर येथील जाणता राजा मैदान अशोकनगर येथे गुरुशिष्य जयंती समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने नवीन कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. या कार्यक्रमाला ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या हस्ते तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त करत सर्वांना या जन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोसले, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शरद शहराध्यक्ष गजानन शेलार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुदे सुरेश बंधुरे, माजी नगरसेवक योगेश शौरे, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे आदींसह जनरल माथाडी कामगार संघटनेचे चिटणीस दानशूर दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, दिनकर कांडेकर, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, किशोर मंदळा, दिलीप बंधुरे, विजय बंधुरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, अशोक पारखे, नितीन निगळ, शरद शिंदे, जुनेद शेख, भीमानंद काळे, सुनील मोळे, नाना वाघ, महेंद्र शिंदे, रामदास मेदगे तसेच सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस अध्यक्ष जीवन रायचे, माजी अध्यक्ष जी एस नाना सावळे, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, मुन्ना तुपे, देवा जाधव, रवींद्र देवरे, पंकज निकम, दीपक वाकचौरे, भगवान काकड, आकाश पवार, राजू पाटील, गौरव जाधव, दीपक आरोटे, हेमंत नागरे, योगेश गांगुर्डे, गोविंद माळी, गुलाब माळी, भैया क्षीरसागर, दिलीप महाजन, महेश टेमाडे, देवेंद्र निकम, जगदीश पाटील, मधुकर माळी, रावसाहेब आहिरे, दीपक निर्वाण, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माळी, अमोल जाधव, रवी महाजन, कैलास सानप, क्रांती पालवे, सूरज ठोंबरे तसेच सातपूर भीम जन्मोत्सव समितीच्या स्वागत अध्यक्षा मायाताई निवृत्तीशेठ काळे, वृषाली सोनवणे, गीताताई जाधव, रोहिणी जोशी, कल्पना पाटोळे, रोहिणी देवरे, लक्ष्मी नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती समिती, सातपूर भीम महोत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्रमंडळ, खानदेश फाउंडेशन तसेच महिला वर्ग, तरुण वर्ग मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. समिती समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, हर्षल मोरे, गोकुळ दिडगे, तुषार बंधुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, पवन दोंदे आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी समितीच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले आहे.
छत्रपती शिवरायांचं गुणगान यासाठी मी गाईल की अनेक लोकांनी मतभेद सुरू केले. काय सांगितलं पाहिजे आपण, गुरु शिष्य म्हणजे काय हे आपण सांगितलं पाहिजे लोकांना की छत्रपती शिवरायांची समाधी अठराशे एकोणसत्तर ला कोणी हो सांगायचं नाही काय तुम्हाला?
आम्ही शिवजयंती एकत्र केली मान्य आहे, सांगितलं पाहिजे ना की हा उत्सव सुरू कोणी केला, ती समाधी कोणी शोधली. अठराशे एकोणसत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी ती छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली आणि अठराशे सत्तर ला पुण्यामध्ये पहिला जयंती महोत्सव जर कोणी सुरू केला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुलेंनी केला. हे कोण सांगणार आहे? कोणी गायला छत्रपतींचा पवाडा पहिला? आम्ही छत्रपतीचे वारसदारी मावळे जातो, मी पण मावळा जातो. स्वामीवाले सांगेल, खबरदार जर टाकू मारुनी झालं पुढे चिंधड्या उडवीन, राही राही एवढ्या पुण्या गावचा पाटील आम्ही कुठे चालला असे शिवही ओलांडून तेरसे लगाम खेचा ह्या गोडीचा राव टाक टाकून मला का ओळखले हो तुम्ही. हा मर्द मराठ्याचा बच्चा असे, हे हाडे माझे लेचे पेचे नसे, या नसा नसातून हिंमत माझी. कोण म्हणते कोणामुळे हे तुम्हाला सांगावं लागेल. नाना बरोबर बोलले.
छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रथम वंदन करतो. छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी एकंदरीत बघितलं, मी अनेक ठिकाणी जातो. नाशिक रोडला सुद्धा एक चांगली मोठी शिवजयंती होत होती. प्रकाश भाऊ, आता तीन शिवजयंत्या होत्या, चार झाल्या. म्हणजे मात्र आपल्या इथे जी एकत्रितपणे शिवजयंती एका विचाराने होती आणि पहिल्या मीटिंगमध्ये इतके ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व महामहिम बघितल्यानंतर काळे साहेब आश्चर्य वाटतं की एवढा मोठा म्हणजे जो काही समाजातला दांडगा वर्ग आहे तो तुमच्या या मीटिंगला उपस्थित राहिला, या कार्यालयीन उप उद्घाटनाला उपस्थित राहिला, याबद्दल तुमच्यावर असलेलं प्रेम श्रद्धा ही दिसून येते.
आपण सर्वजण थोर महापुरुषांच्या विचाराला जागणारी मंडळी आहोत. या थोर महापुरुषांच्या जयंत्या असतील, पुण्यतिथ्या असतील, आपण का साजऱ्या करतो? तर एकमेकाला जवळ आलं पाहिजे, एकमेकाचे विचार आपल्याला घेता आले पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं या थोर महापुरुषांची जयंती आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना क्रांतीसूर्य का म्हटलं गेलं? तर त्यांनी त्यांच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांसाठी चाललेल्या रूढी परंपरा बदलून ऐतिहासिक असे निर्णय घेतले, ज्यामुळे आमच्या सर्व माता भगिनी आज सन्मानानं शिक्षण घेऊन या ठिकाणी आपलं जीवन स्वाभिमानानं जगत आहे. हाल अपेष्टा सहन केल्या, लोकांचा विरोध सहन केला, परंतु आपल्या ध्येयापासून कधीही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हे बाजूला गेले नाही.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोन्ही नवदाम्पत्यानं आपल्यासाठी जे काही केलंय, जे काही करून ठेवलंय, हे ऐतिहासिक असं आहे.
शिवजन्मोत्सव, भीमोत्सव आणि आता गुरुशिष्य जयंती हा सातपूर भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे उपक्रम गाजवला जातोय. सर्व समाज एकत्र येऊन सर्व मान्यवरांचे, महापुरुषांचे सण साजरे करतायत. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवते. सगळ्यांना शुभेच्छा.
सांगतो की जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण सर्व लोक एकत्र येतात आणि या ठिकाणी वर्षामध्ये जितके सण येतील, उत्सव येतील ते आपण सर्व एकत्र साजरे करतात. आत्ताच एकोणीस फेब्रुवारी रोजी जो शिवजन्मोत्सव झाला आहे तो संपूर्ण नाशिक शहरामध्ये त्याची चर्चा चालू आहे. त्याचप्रमाणे आता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व आपण एकत्र साजरी करतात. त्यामुळे नाशिक शहरात व जिल्ह्यात एक चांगला मेसेज आपल्याद्वारे जातो. या ठिकाणी जी बॉडी बघितली आपण त्या बॉडीमध्ये पण सर्व धर्माच्या लोकांना समाविष्ट केलेला आहे. हा कुठल्या एका जातीचा कार्यक्रम नाही, कुठल्या एका धर्माचा कार्यक्रम नाही. या ठिकाणी लोंढे साहेब आम्हाला नेहमी सांगतात की सर्व धर्म समभावाची भावना आपण निर्माण करून या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काम करताना आपण सर्वांना एकत्र केलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी सर्व लोक एकत्र असतात त्याच ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला जातो आणि तोच कार्यक्रम आम्हाला आवडतो. आजचा कार्यक्रम तसाच आहे. त्यामुळं या ठिकाणी ज्यांची अध्यक्ष म्हणून नियुक्त झाले नागरे साहेब, तसेच महिला कार्याध्यक्ष जेजूरकर ताई, या सर्वांचे मी कपालेश्वर मंदिर तसेच Republican Party of India Athawale गट नाशिक शहराच्या वतीने आभार मानतो.
प्रमाणे महात्मा ज्योतिबा फुलेंचाही आज उत्कृष्ट असा कार्यक्रम या अकरा तारखेला ठेवलेला आहे. सर्व सातपूरकरांना आवाहन करतो की सातपूरकरांनी या महात्मा ज्योतिबा फुलेंचं जे काही कार्यक्रम आहे या कार्यक्रमात सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही.
दोन हजार पंचवीस बद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपण खूप चांगला पायंडा या सातपूर शहरामध्ये निर्माण केलेला आहे की सर्व जयंती उत्सव आपण खूप एकत्रित सर्व जण मिळून साजरा करतो आणि सर्व जयंती अशाच इथून पुढे खूप चांगल्या पद्धतीने साजऱ्या कराव्यात अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
जयंतीचा उत्सव आपण सगळा अतिशय सगळ्या जाती धर्माच्या, म्हणजे आज हे जेवढेही बसले हे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांची अठरा पकड जात, अठरा पकडचं जे मावळे हे आज आपल्याला दिसलंय समोर. आणि या मावळ्यांमुळेच हे सगळं स्वराज्य छत्रपती शिवाजीने संभाजी राजाने घडवलेलं होतं. म्हणून मी आजच्या दिवशी या सगळ्या कमिटीला पुन्हा एकदा काळे फाउंडेशनच्या वतीनं, भीम उत्सवाच्या वतीनं आणि गुरु शिष्य जयंती या उत्सवाला शुभेच्छा देतो.
कार्यालयाच्या भूमिपूजनासाठी इथं जमलेलो आहोत आणि एक सातपूरकरांनी आपल्या सर्व सर्वपक्षीय असो सर्व नागरिकांनी जो चांगला असा सुस्त असा पायंडा शिवजन्मोत्सव समितीपासून पाडलेला आहे, तो हा पुढे गुरुशिष्य जयंतीने हा सगळ्या कमिटीने चालवला आहे. तर मी सर्वांना म्हणजे भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ज्योती आणि महापुरुष आंबेडकर यांचे सर्वच जयंत्या आपण या पद्धतीने जर साजऱ्या केल्या, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सातपूर हे आदर्श ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून याच प्रकारे आपण जर शिवजयंत्या, आंबेडकर जयंती, क्रांती ज्योती सर्व जयंत्या जर साजऱ्या केल्या महापुरुषांच्या आणि त्यांचा आदर्श जर घेतला तर मला वाटतं आपण कुठली जात धर्म कोणालाही सांगणार नाही, आपण सर्व एकच मानव म्हणून राहू. आणि हेच शुभेच्छा मी या.
की खूप छान क्रांतीसारखं काम आपण पण थोडं थोडं करत असतो आणि नक्कीच ह्याला एक मोठं स्वरूप येणार आहे. आपण मागच्या वेळी सुद्धा पाहिलं की उत्तर उत्तर ज्योती जन्मोत्सव सुद्धा खूप मोठा होतोय आणि खूप दिमागदार होतोय आणि मी या सगळ्या टीमला शुभेच्छा देते आणि थांबते. जय.
प्रमाणे छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं. ज्याप्रमाणे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला असेल, त्याचप्रमाणे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची कामाची उंची एवढी मोठी आहे की त्या त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या विचारात घराघरापर्यंत पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न ही गुरुशिष्य जयंती करत असते.
कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा अतिशय सुंदर जो दिमागदार जो आपला कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम आज कशामुळे होत आहे तर आपले जे क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, तसेच मी ज्यांच्यामुळे आज इथे आपल्यासमोर बोलण्यासाठी मी उप-, उपस्थित राहू शकले किंवा दोन शब्द बोलू शकते अशा आमच्या सावित्रीबाई फुले आणि आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळ्या आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे आराध्य राजे शिव छत्रपती या सगळ्यांचे विचार आपण आज आपल्यासमोर किंवा ह्या वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपण मांडत आहोत. की मग अशी आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातून आलं की फक्त जयंती साजरी न करता खरोखर त्या व्यक्तीचे विचार किंवा जे आपल्या महापुरुषांच्या ज्या मनात जे स्वप्न होतं ते स्वप्न स-, साकार करण्यासाठी आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे, आपल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी आहे.
खरोखर आपण ज्या ज्या वेळेला मी या कार्यक्रमाला इथे येतो, प्रत्येक कार्यक्रम अत्यंत चांगला होतो. सगळे कार्यकर्ते एकदम जोमाने कामाला करतात, कामाला राहतात. मागची शिवजयंती झाली, अध्यक्ष उपाध्यक्ष खूप चांगलं काम होतं. मागच्या वेळेला कार्यक्रम चांगले झाले होते आणि या वेळेला जे आपली कमिटी नेमली आहे त्या सर्व कमिटीला मी अध्यक्ष असो उपाध्यक्ष मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आपल्या सातपूरमध्ये अतिशय चांगला हा एक प्रकार आपण चालू केलेला आहे. शिवजन्मोत्सव सोहळ्यापासून सर्व समाज एकत्र येतो आणि एकत्रित आपण सर्व महापुरुषांच्या जयंती आपण साजरा करतो. शिवजन्मोत्सव केला आपण, आता ज्योती जन्मोत्सव साजरा करतोय, गुरुशिष्य जयंती साजरी करतोय आणि चौदा एप्रिलला आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही जयंती उत्सव साजरा करतोय. म्हणून सर्व जे आपण एकत्र येऊन जे काम करतो, सर्व समाज एकत्र येतो, सर्वांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करतो. आपली जी कमिटी आहे ही पण आत्ता खूप चांगली आपण नेमलेली आहे. त्या कमिटीला खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांनी असं काम चांगलं जोमाने करावं या आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
जमलेले गुरु शिष्य जयंती निमित्त आलेले सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत करतो आणि असेच प्रत्येक कार्यक्रमासाठी प्रत्येक गुरु शिष्य जयंती असून द्या, भीम जयंती असून द्या, सर्वांनी एक गाव एक जयंती अशा नियमाने जर जयंत्या जर साजरा केल्या तर जास्तीत जास्त लोकांचा यात सहभाग होईल. एवढं बोलून.
मागील अठरा वर्षापासून या सातपूर शहरामध्ये जी आगळी वेगळी परंपरा गुरु शिष्य जयंती म्हणून जी परंपरा सुरू झाली ती आज या अठराव्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि या अठराव्या वर्षी या जयंती महोत्सवाचा ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीसचा अध्यक्ष म्हणून या सर्व कोर कमिटी सदस्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः ऋणी आहे. त्यांनी मला या पात्र समजलं आणि या कार्यक्रमाचा, या ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष म्हणून मान मला दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे या ठिकाणी आभार मानेल.
ज्योती जन्मोत्सव कार्यालयाच्या उद्घाटनापरी आपण आले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. मी माझ्यापेक्षा सगळे वयाने मोठे आहेत, पण इथं दोन तीन जणांनी छान भाषण केलं, पण त्यातल्या जणांनी मोबाईलचा जो विषय काढला ना त्याबद्दल मला सर्वांना हेच म्हणायचे की तुम्ही सगळे वडीलधारी, तुम्ही पुढे अकरा एप्रिलला सगळ्यांनी जोडीने आले तर खूप छान वाटेल. सगळ्यांकडे फोर व्हीलर आहे, त्या घरच्यांना घेऊनच या, पण शेजारच्या म्हाताऱ्यांकडे पण ना घेऊन या, सगळ्यांकडे डबल डबल फोर व्हीलर आहे. तेवढं आमच्यासाठी सहकार्य करा ही सर्वांची नम्र विनंती. परत एकदा मान्यवरांचे सर्वांचे जय.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.